राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना त्यांनी केलेले आक्षेपार्ह वक्तव्य चांगलंच भोवण्याची शक्यता आहे. कारण पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी जगताप यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. याबाबत विचारलं असता आमदार संग्राम जगताप यांनी बोलणं टाळलंय. संपूर्ण प्रकरणाबाबत अजित पवारांसोबत सविस्तर चर्चा करू एवढीच प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. दिवाळीमध्ये केवळ हिंदू व्यापाऱ्यांकडून वस्तू खरेदी करा असं आक्षेपार्ह विधान जगताप यांनी केलं होतं.
हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काहीही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे.
अजितदादांनी नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवल्याचं बोललेलं आहे. काय म्हणजे?
हे बोलू त्या विषयावर आम्ही दादांशी बोलू, त्या बाबतीत सविस्तर बोलू आम्ही त्या बाबतीमध्ये.
पण अजितदादांनी नाराजी व्यक्त करत आपल्याला नोटीस पाठवल्याचं बोललेलं आहे. काय म्हणजे?
हे बोलू त्या विषयावर आम्ही दादांशी बोलू, त्या बाबतीत सविस्तर बोलू आम्ही त्या बाबतीमध्ये.
पण.